दिपावलीनिमित्त सर्व सभासद, ग्राहक व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेट. शुभ दीपावली. यंदाच्या दिवाळीत करूया सोन्याहून तेजस्वी गुंतवणूक. पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेटची धनसमृद्धी ठेव योजना. सहा महिन्यांच्या ठेवीवर दहा टक्के व्याजदर, तर चार महिन्यांच्या ठेवीवर नऊ पूर्णांक पाच टक्के व्याजदर. चला तर मग आजच जवळच्या शाखेत किंवा संपर्क क्रमांक नऊ सात सहा तीन नऊ सात सहा तीन एक आठ या नंबरवर संपर्क साधूया. आपल्या विश्वासाची मल्टीस्टेट म्हणजे पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेट. पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेटतर्फे आमच्या सर्व ग्राहकांना व सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिपावलीनिमित्त सर्व सभासद, ग्राहक व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेट. शुभ दीपावली. यंदाच्या दिवाळीत करूया सोन्याहून तेजस्वी गुंतवणूक. पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेटची धनसमृद्धी ठेव योजना. सहा महिन्यांच्या ठेवीवर दहा टक्के व्याजदर, तर चार महिन्यांच्या ठेवीवर नऊ पूर्णांक पाच टक्के व्याजदर. चला तर मग आजच जवळच्या शाखेत किंवा संपर्क क्रमांक नऊ सात सहा तीन नऊ सात सहा तीन एक आठ या नंबरवर संपर्क साधूया. आपल्या विश्वासाची मल्टीस्टेट म्हणजे पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेट. पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेटतर्फे आमच्या सर्व ग्राहकांना व सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.